आपल्या दैनंदिन धकाधकीच्या जीवनात सरकारी कार्यालयात जाऊन कामे करणे, विविध विभागातील योजनांची माहिती घेऊन लाभ घेणे अनेकांसाठी कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत शासनाने हाती घेतलेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराच्या माध्यमातून प्रशासन आता थेट जनतेच्या दारापर्यंत पोहोचत आहे. या शिबिरात नागरिकांना त्यांच्या गावात सेवा देण्यात येत असून उतारे, रहिवासी उत्पन्न, जात, विविध दाखले आणि विविध ओळखपत्रे तसेच विविध योजना व सवलतींबाबत माहिती आणि प्रमाणपत्र वितरित करण्यात येत आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे अनेक अशिक्षित सामान्य लोकांना दिलासा मिळाला असून यामुळे योजनांचा प्रत्यक्ष लाभ आता खऱ्या अर्थाने गरजूंपर्यंत पोहोचू लागला आहे. शुक्रवारी पंचवीस जुलै रोजी कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव महसूल मंडळातील कोळपेवाडी येथे तहसीलदार महेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर होते. या शिबिरामधून नागरिकांना विविध योजनांचा लाभ, प्रमाणपत्रे आणि विविध दाखले एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आले असून प्राथमिक स्वरूपात आमदार आशुतोष काळे आणि अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते दाखल्यांचे वितरण करण्यात आले. प्रारंभी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर मान्यवरांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर अप्पर जिल्हाधिकारी कोळेकर यांनी स्वतः प्रत्येक टेबलजवळ जाऊन कामकाजाची माहिती घेतली. याप्रसंगी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलथे, कृषी अधिकारी मनोज सोनवणे, भूमी अभिलेख अधिकारी रमाकांत डावरे, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मवीर काळे कारखान्याचे संचालक सूर्यभान कोळपे, सचिन चांदगुडे, वसंत आभाळे, श्रीराम राजे भोसले, पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनराव काळे, संभाजी काळे, दिलीप चांदगुडे, सरपंच चंद्रकला कोळपे, उपसरपंच शीतल कोळपे, ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र मेहरखांब यांनी केले. समाधान शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रशासनातील विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या समाधान शिबिरात गरजू नागरिकांचे खऱ्या अर्थाने समाधान होत असल्याचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर आणि आमदार आशुतोष काळे यांनी म्हटले आहे.
आज आपण विविध योजनेमधून लाभार्थ्यांना लाभाचं वाटप किंवा दाखल्यांचं वाटप या ठिकाणी करतोय. आणि तसंच आपल्या महसूलच्या अंतर्गत किंवा विविध खात्यांच्या अंतर्गत ज्या काही योजना चालवल्या जातात त्या योजनेसाठी जे पात्र नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी आपले दाखले देखील देता येतील किंवा कागदपत्र देऊन त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी हे शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं.
आपण प्रत्येक जण काही तालुक्याच्या ठिकाणी जाऊ शकत नाही किंवा आपल्या कामाच्या व्यस्ततेमुळे हे आपल्याला शक्य होत नाही, परंतु आपण त्या योजनेसाठी पात्र असतो आणि म्हणून हा शासनाचा उपक्रम आहे का आपल्या दारावर, आपल्या गावामध्ये, आपल्या मंडळामध्ये येऊन आपले कागदपत्र गोळा करायचे आणि आपल्याला जर लाभ पात्र असेल तर तो आपल्यापर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून केलं जातं. आता आपण पाहिलंय आतापर्यंत पंधराशे रुपये अनुदान या विविध योजनेमध्ये, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा आपली तिसरी योजना, याच्यामध्ये पंधराशे रुपये म्हणजे दिव्यांगांसाठी पंधराशे रुपये अनुदान आतापर्यंत होतं. परंतु राज्य शासनाने आता त्याच्यामध्ये हजार रुपये वाढ करून पंचवीसशे रुपये लाभ केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे जे गरजू लोक आहेत त्यांना आधार देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून आपल्या परिसरामध्ये कोणी जरी पात्र असेल तर त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आपण सर्व, ठीक आहे, आता प्रत्येकाला शक्य होत नाही पण आपल्याला माहिती असेल, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, आपल्या आपल्या वॉर्डामध्ये आपण चक्कर मारून बघितलं पाहिजे कोण या योजनेसाठी पात्र आहे आणि त्याला तो लाभ मिळवून दिला पाहिजे, जेणेकरून एक आधार त्या गरजू लोकांना देण्याचं समाधान आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. आणि म्हणून आपण या योजनेच्या या शिबिराच्या माध्यमातून ते काम करावं अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सर्व कार्यकर्त्यांकडनंही करतो, कर्मचाऱ्यांकडनंही करतो.
राज्य सरकारनं आपला निर्णय घेतला की राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान, ज्याला आपण समाधान शिबिर म्हणतो, तर हे समाधान शिबिर राबवायचं. हे समाधान शिबिर हे प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी राबवलं जाईल. ते राबवत असताना वर्षातून किमान चार शिबिरं हे प्रत्येक मंडळामध्ये होतील. म्हणजे आपल्या तालुक्याचा विचार केला तर तालुक्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये काही ठिकाणी काही मंडळामध्ये समाधान शिबिर राबवलेले दिसतील. हे शिबिर राबवत असताना याच्याबद्दलची पूर्ण प्रसिद्धी त्या मंडळामध्ये द्यावी द्यावी जेणेकरून जे लाभार्थी असतील त्यांना या शिबिराच्या ठिकाणी येणं शक्य होईल आणि त्यासाठी आवश्यक जे पदाधिकारी आहेत, लोक नेते आहेत, तर या सर्वांनाही निमंत्रित करणं आणि एकंदरीत एक माहोल त्याचा तयार करणं की त्याच्यासाठी शासनानं खर्चाची पण तरतूद केली आणि याच्यातून एक यशस्वीपणे समाधान शिबिर राबवायचं आणि या समाधान शिबिरातून खऱ्या अर्थानं लोकांचं समाधान होईल. आता त्याच्यामध्ये जसे आपण जिवंत सातबाराची मोहीम सुरू केली त्याच्या अनुषंगाने काही विशेष कॅम्प आपण घेतोय. आजच्या समाधान शिबिरामध्ये या ठिकाणी महसूल विभाग तर आहेच, त्याच्याशिवाय अन्य विभागही सामील झालेले आहेत आणि आता आपण सकाळपासूनही बरेचसे प्रमाणपत्र वाटप केले, बरेचसे आर्थिक लाभही वितरण केले. इथले आमदार महोदय आशुतोषजी काळे साहेब तेही आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर त्या माध्यमातून एक शासन जनतेपर्यंत जाणं, जनतेच्या दारापर्यंत जाणं, त्यांच्या सर्व समस्या सोडवणं, मग त्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण त्या सामान्य माणसासाठी त्यांची कामं ही तशी मोठी वाटत असतात, तर ती सर्व त्या मंडळाच्या ठिकाणी जाऊन सोडवणं आणि याच्यामध्ये एक सातत्य ठेवणं आणि जी काही कामं आज काही पूर्ततेसाठी राहिलेली असतील तर त्याचाही पाठपुरावा करून एक आठवड्याभरामध्ये ती कामं निर्गत करणं, तर या गोष्टीचा याच्यामध्ये समावेश आहे.
या भागामध्ये आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये विशेषतः जे शेतरस्ते आहेत, पाणंद रस्ते आहेत, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम झालेलं आहे. रस्ते खुले केलेले आहेत. साईट व्हिजिटच्या वेळेलाच त्या ठिकाणी लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न आपल्या इथले तहसीलदार महेश सावंत यांनी केलेला आहे. तर एकंदरीतच सर्व प्रश्न स्थानिक पातळीवरती सोडवणं आणि जो फुटफॉल आहे, तहसील ऑफिस असेल, एस डी ओ ऑफिस असतील, कलेक्टर ऑफिस असतील, तर तो शून्यावरती आणणं असा एक प्रयत्न चालू आहे आणि त्या दृष्टीनं शासनानं धोरणं ठरवलेले आहे. त्याच्या आज आपण समाधान शिबिर या माध्यमातून अंमलबजावणी करतो.
या ठिकाणी एकूण आठ ते नऊ नऊ विभागांनी सहभाग घेतलेला आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचा कार्यक्रम जो कोळपेवाडीच्या ठिकाणी घेतलेला आहे तो अतिशय उत्साहात आणि हर्षोल्लासात घेण्यात आला. या ठिकाणी सर्व यंत्रणांचा अतिशय सकारात्मक प्र प्रतिसाद होता. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी कृषी विभाग आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, पंचायत समिती आहे, संजय गांधी विभाग आहे, त्यानंतर पुरवठा विभाग आहे, कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांचा हे आहे, आरोग्य खात्याचा समावेश होता, त्यानंतर महावितरणचा समावेश होता. अशा सर्व विभागांनी त्यांच्या त्यांच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला या विधानसभेचे आमदार माननीय आशुतोषजी काळेसाहेब यांनी देखील शुभ त्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं आणि त्यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन केलं. लोकांपर्यंत योजना पोहोचतायत याचं सर्व लोकांमध्ये समाधान आहे. आणि जेव्हा योजना डिक्लेअर केल्या जातात तेव्हा काही लाभार्थी तळागाळातले त्या योजनेपर्यंत पोहोचू शकत नाहीत, म्हणून आता योजनाच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या समाधान शिबिराच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहोत आणि त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. या ठिकाणच्या प्रथम नागरिक सरपंच ताई यांनी देखील या कार्यक्रमासाठी चांगलं सहकार्य केलं, त्यांचे देखील आभार या ठिकाणी आहेत. ठिकाणी माननीय अपर जिल्हाधिकारी महोदय हे देखील उपस्थित होते, त्यांनी अध्यक्षीय स्थान भूषवलं, अतिशय चांगलं मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी सर्वांना केलं. आणि पुढचे आता दर महिन्याला आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्पचं आयोजन करत करत आहोत. हा एवढ्या मोठ्या प्रमाणावरचा पहिलाच कॅम्प आहे. यापूर्वी आम्ही दोन ठिकाणी घेतला, परंतु त्या ठिकाणी लोकसंख्या कमी होती. आज सर्व डिपार्टमेंट इन्व्हॉल्व करून आम्ही हा कॅम्प घेतलेला आहे आणि यानंतरचे पुढचे कॅम्प देखील आम्ही दर महिन्याला वेगवेगळ्या मंडळाच्या ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.